आपल्याकडील बहुतांश शेती आजही पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. यामुळे शेती व्यवसायातील खरीप हंगामालाही तितकंच महत्त्व आहे. केवळ जमिनीची मशागत म्हणजे पूर्वतयारी नव्हे, तर गेल्या वर्षापेक्षा या हंगामात जास्त उत्पादन मिळावं म्हणून सर्वच गोष्टींचं केलेलं नियोजन निश्चितच फायदेशीर ठरू शकतं. जमिनीची मशागत म्हणजे पेरणीपूर्वी जमीन पीक लागवडीसाठी योग्य करणं आणि पिकांच्या वाढीसाठी अनुकूल वातावरण निर्माण करणं. मशागतीमुळे जमिनीचे भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्म टिकून राहतात. यासाठी वेगवेगळ्या प्रकारची कामं करावी लागतात. खरीप हंगामाचा कालावधी हा जून ते सप्टेंबर असतो आणि या हंगामात भात, नाचणी यांच्या बरोबरीने भाजीपाला लागवड, फळ पिकांमध्ये आंबा, काजू, फणस यांची नवीन लागवड होते. याविषयी अधिक माहिती करून देत आहेत कृषी विज्ञान केंद्र कोसबाड, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथील प्रक्षेत्र व्यवस्थापक प्रशांत वरठा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव प्रशांत वरठा. मी कृषी विज्ञान केंद्रामध्ये प्रक्षेत्र व्यवस्थापक म्हणून पदावर काम करतो आहे. आज आपण खरीप हंगामाची पूर्वतयारी या विषयाबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. पण ह्या अगोदर आपल्याला अशी जी काळजी घ्यायची आहे की बरेच वेळेस काय होतं की शेतकऱ्यांच्या धावपळीमध्ये आपल्याला नियोजन बऱ्यापैकी चुकून जातं. नियोजन चुकल्यामुळे काय होतं की उत्पादन आपलं कमी होतं. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की बियाणे खरेदी असेल, जमिनीची मशागत असेल, त्याचबरोबर बीज प्रक्रिया असेल, खत व्यवस्थापन असेल, रोपवाटिका व्यवस्थापन, अशा गोष्टींकडे आपण लक्ष दिलं तर नक्कीच आपलं जे उत्पन्न आहे ते वाढीसाठी आपल्याला मदत होणार आहे. ज्यावेळेस आपण कुठल्याही पिकाची लागवड करतो आणि जी जमिनीची मशागत करतो त्यास आपण पूर्व मशागत असे म्हणतो. आता जमिनीची मशागत करताना अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की जमिनीचा कठीण आणि घट्ट जो पृष्ठभाग आहे तो विशिष्ट खोलीपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, फोडायचा आहे आणि चांगल्या स्थितीत आणायचा आहे. नांगरणी केल्यामुळे अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे ज्यावेळेस पिकांचे जे काही अवशेष असतील, पाला पालो पालापाचोळा असेल तो जमिनीत गाडला जातो आणि चांगल्या पद पद्धतीचा आपल्याला सेंद्रिय खत ते सुद्धा उपलब्ध होतं. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण नांगरट करतो तर नांगरटीमध्ये काय धसकटे असतात, ते धसकटे आपल्याला काय करायचं आहे, शेतामधून वेचून काढायचे आहेत.
की जे पूर्वीचे जे पिकं घेतलेले असतात त्या पूर्वीच्या पिकामध्ये जी काही अळी असतील किंवा कीड असेल, रोग असेल, तर ते काय होतं की नंतर आपण कुठले पीक घेणार आहे त्याच्यामध्ये हे रोग कीड वाढू शकतात. त्याचबरोबर बांधावरील जे काही गवत असेल ते बांधावरील गवतसुद्धा साफ करणे खूप गरजेचं आहे. तर पीक काढणीनंतर कसं असतं की ज्यावेळेस पीक काढणी करतो तर जे काही कीड असतात, रोग असतात ते बांधावर जाऊन राहतात, राहिल्यानंतर त्याची उपजीविका चालू होते. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण पिकाची लागवड करतो ते कीड आणि रोग पुन्हा शेतामध्ये येतात. तर अशा वेळेस काय होतं की कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव वाढू शकतो. जमिनीची मशागत करत असाल, पूर्व मशागत करत असाल तर अशा वेळी आपल्याला बांध स्वच्छता करणे खूप गरजेचं आहे.
जमिनीच्या आरोग्यासाठी आवश्यक असणाऱ्या या कामांमुळे जमिनीची सुपीकता वाढते, हवा खेळती राहते, हानिकारक घटकांची समस्या कमी होते. अशा प्रकारे पूर्वतयारीची कामं करून घेतल्यावर जमिनीतील सेंद्रिय घटक वाढवण्यासाठी शेणखताचा वापर करावा असं प्रशांत वरठा म्हणतात.
आपण ज्यावेळेस खरीप हंगामाची पूर्वतयारी करतो तर शेताचे नांगरट करत असताना आपल्याला शेणखत याचासुद्धा वापर करणे खूप गरजेचं आहे. शेणखताचा वापर केल्यामुळे काय होतं की जमिनीची जी जलधारण क्षमता सुधारते, त्याचबरोबर जमिनीचा जे कण रचना सुधारते आणि उत्पादन वाढीसाठी आपल्याला मदत होते. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी जमी ज्यावेळेस आपण पूर्वतयारी करतो तशा वेळी शेणखताचा वापर करणे सुद्धा खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण पूर्व मशागतीचे तयार करतो तर त्यावेळेस आपल्याला डागडुजीचे कामं करणे खूप गरजेचं आहे. कारण जमिनीमध्ये मोठे भेगा पडलेले असतील, ज्या ठिकाणी उंदराचे बिळे असतील, तर अशा वेळेस काय होतं की पाऊस पडल्यानंतर पावसामुळे ते फुटणे, बांध फुटण्याची शक्यता वाढू शकते. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की असं काही बिळे दिसत असतील, मोठे भेगा दिसत असतील तर ते आपल्याला काय करायचं, बांध बंदिस्त करून घेणं खूप गरजेचं आहे.
अन्नधान्य पिकामध्ये भात हे प्रमुख तृणधान्य पीक असून खरीप हंगामात सगळ्यात जास्त लागवड केली जाते. याशिवाय इतरही तृणधान्य आहेत. यांची रोपवाटिकेत रोपं तयार केली तर निरोगी आणि सशक्त रोप लागवडीसाठी मिळतात. त्यांच्यावर कीड रोगांचा प्रादुर्भाव होत नाही आणि उत्तम दर्जाचं उत्पादन मिळतं. रोपवाटिकेची पूर्वतयारी म्हणजे बियाण्यापासून रोप निर्मितीसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व बाबींची व्यवस्थित योजना करणं. या रोपवाटिकेसाठी गादी वाफे करावेत म्हणजे आंतरमशागतीची कामं सोपी होतात.
रोपवाटिका पूर्वतयारी ह्यासाठी आपण काय करू शकतो की कुठल्याही पिकाची लागवड करताना उदाहरणार्थ भात, नागली, वरई, भुईमूग अशा पिकांची रोपं तयार करून आपण काय करतो, ठराविक वेळेनंतर आपण ते शेतामध्ये लागवड करतो. आता रोप रोपे तयार करताना आपल्याला क्षेत्र निवडणे खूप गरजेचं आहे. आता क्षेत्र असं निवडायचं आहे की ते उंचवटा असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर उंचवटा असेल म्हणजे पाण्याचे निचरा तिकडनं व्यवस्थित होतं.
पुढे आपल्याला काय करायचं आहे की ज्यावेळेस नांगरट करताना उभे आडवे नांगरणी करून घ्यायचं आहे. नांगरणी केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला शेणखत मिसळायचं आहे आणि ठराविक अंतर अंतराचे आपल्याला काय करायचं आहे, गादी वाफे तयार करून घ्यायचे आहेत. आता गादी वाफे तयार करताना लक्षात घ्या की आपल्याला जे क्षेत्र असेल त्या क्षेत्रानुसार आपण काय करू शकतो, त्याची लांबी ठरवू शकतो. पण जी रुंदी आहे ती रुंदी आपल्याला एकशे वीस सेंटीमीटरपर्यंत रुंदी घ्यायची आहे आणि जी उंची आहे ती उंची आपल्याला काय करायची आहे, दहा ते पंधरा सेंटीमीटर आपल्याला काय करायचं आहे, त्याची उंची घ्यायची आहे. अशा पद्धतीचे गादी वाफे केल्यामुळे काय होतं की जे आंतरमशागतीचे जे कामे आहेत ते आपल्याला सोपी होतात. पुढे महत्त्वाचा विषय म्हणजे अवजारे. अवजारांची विशेष काळजी करणे खूप गरजेचं आहे. यामध्ये नांगरट असेल, टिकाव असेल, फावडे असतील, हत्यार असेल, इतर कुठले अवजारे असतील तर ते पहिले पाहणे गरजेचं आहे. पाहणे म्हणजे कसं की हे अवजारे ना बिघाड असतील ते दुरुस्ती करून घेणे, जे नार दुरुस्ती होण्यासारखे असतील ते नवीन खरेदी करून घेणे. अशा वेळेस काय होते की शेतकऱ्यांची धावपळ होत नाही आणि खरीप हंगामापूर्वी आपल्याला जे आवश्यक असलेल्या अवजार आहेत ते वेळेवर उपलब्ध होते. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, विशेष म्हणजे अवजारे खरेदी किंवा दुरुस्ती करणे हे खूप गरजेचं आहे.
खरीप हंगामाची पूर्वतयारी किंवा नियोजनात प्रामुख्याने आपल्याकडे असलेली जमीन आणि पाण्याची उपलब्धता या बाबींचा विचार करावा लागतो. त्यानुसार हंगाम सुरू होण्यापूर्वीच कोणत्या पिकांची लागवड करावी याची निश्चिती करता येते. खतांचं नियोजन आणि सुधारित जाती निवडता येतात. त्याचबरोबर माती परीक्षणाचं महत्त्वही सांगितलेलं आहे. माती परीक्षण म्हणजे जमिनीतील रासायनिक आणि जैविक घटकांचं विश्लेषण करणं. हे जमिनीची सुपीकता, आरोग्य, उत्पादन क्षमता सुधारण्यासाठी महत्त्वाचं आहे. माती परीक्षणामुळे खतांचा अनावश्यक वापर टाळता येतो.
खरीप हंगामाची पूर्वतयारी करण्याअगोदर प्रत्येक शेतकऱ्यांनी जमीन आणि पाणी ह्या वि ह्या गोष्टीकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. आता जमिनी जमिनीमध्ये बघायला गेलं की माती परीक्षण हा महत्त्वाचा मुद्दा आहे की जेणेकरून ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये कुठले घटक आहेत हे आपल्याला कळतं. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने लागवडीपूर्वी माती परीक्षण करणे खूप गरजेचं आहे. आता ज्या शेतकऱ्यांकडे जमीन, आपल्याकडे क्षेत्र किती आहे, त्याचबरोबर आपल्या जमिनीचा प्रकार काय आहे, आपल्याकडे पाणी काय आहे, ह्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष देणं खूप गरजेचं आहे. अशा वेळेस काय होतं की ज्यावेळेस ज्या जमिनी आहेत, जमिनीमध्ये काही पाणथळ जमीन असेल, काही वरकस असेल, हे सुद्धा पाहणे खूप गरजेचं आहे. ज्या ठिकाणी पाणथळ किंवा पाणी साचून राहत असेल तर अशा ठिकाणी आपण भात पीक पीक लागवड करू शकतो. ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीचा पद्धतीचा होत असेल त्या ठिकाणी आपण वरई असेल, नागली असेल, भुईमूग असेल, मूग असेल, उडीद असेल, अशा पिकांची आपण काय करू शकतो, लागवड करू शकतो. याच्यामध्ये आपल्याला विशेष लक्ष द्यायचं म्हणजे जातींचं. आता जातींबद्दल बघायला गेलं की जातींची निवड करताना लक्षात घ्यायला लागेल की आपल्याला अधिक उत्पन्न देणाऱ्या जातींची निवड केली पाहिजे. ती जात सुधारित आहे की संकरित आहे ते पाहणे गरजेचं आहे. ती जात रोगास प्रतिकारक आहे की नाही ते पाहणे गरजेचं आहे. बरेच वेळेस काय होतं की ज्यावेळेस हंगाम चालू खरीप हंगाम चालू होतं आणि हवामान बदलतेमुळे काय होतं की बरेच वेळेस काय होतं की रोग आणि कीड आपल्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतं. अशा वेळी शेतकरी हतबल होतं. म्हणून अशा जातींची निवड केली म्हणजे ज्यामध्ये गुणधर्म रोगप्रतिकारक शक्ती जास्त असेल त्या वेळेस आपल्याला काय करू शकतो की उत्पादनवर जास्त परिणाम होत नाही आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आपण घेऊ शकतो.
विविध प्रकारचं बियाणं बाजारात उपलब्ध असतं, पण चांगल्या उत्पादनासाठी दर्जेदार बियाणं लागतं, कारण पिकाचं उत्पन्न मुख्यतः त्याच्या दर्जावर आणि गुणधर्मांवर अवलंबून असतं. यासाठी शेतकऱ्यांनी अधिकृत विक्रेत्याकडूनच खरेदीला प्राधान्य द्यावं. शेतकरी वर्षानुवर्ष त्याच जमिनीत एकच पीक घेत असल्यामुळे जमिनीतील अन्नद्रव्यांचा साठा कमी होऊन पिकांच्या उत्पादनात घट येते. उत्पादन वाढीसाठी रासायनिक खतांचा वापर तो करतो, परंतु यावरचा खर्च वाढत असतो. त्याऐवजी हिरवळीच्या खतांचा वापर अधिक चांगला होऊ शकतो.
आता बियाणे खरेदी करताना बरेच वेळेस शेतकरी काय करतात की खरीप हंगाम सुरू झाल्यानंतर बियाणे खरेदी करतात. तर बियाणे खरेदी करत असताना काय होतं, बरेच वेळेस बाजारातलं जे बियाणे आहे त्या जातीचं आपल्याला भेटत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही बियाणे खरेदी करणार असाल त्यावेळेस आपल्याला हंगामापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, बियाण्याची खरेदी करून ठेवायची आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस बियाणे ख खरेदी करताना आपल्याला जे खात्रीशीर आणि माहितीच्या ठिकाणीच आपल्याला काय करायचं आहे, बियाणे खरेदी करायचं आहे. त्याचबरोबर जे घे आपण जे बियाणे खरेदी केलेलं आहे ते सीलबंद आहे की नाही ते पाहणे गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या बियाण्याच्या पॅकेटला टॅग आहे की नाही ते पाहणे गरजेचं आहे. त्या टॅ टॅगवर पॅकिंग तारीख, अंतिम तारीख, त्याचबरोबर उत्पादन उत्पादकाचे नाव, त्याचबरोबर उगम क्षमता हे पाहणे गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं बघायला गेलं की ज्यावेळेस तुम्ही बियाणे खरेदी करत असाल त्यावेळेस आपल्याला पक्कं बिल घेणं खूप गरजेचं आहे. तर ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना विशेष लक्ष देणं खूप गरजेचं आहे. खत व्यवस्थापनमध्ये बघायला गेलं तर बरेच शेतकरी आहेत ते रासायनिक खताचा वापर मोठ्या प्रमाणात करत असतात. तर ज्या शेतकऱ्यांना शक्य होत असेल म्हणजे शेतकऱ्यांकडे मेपर्यंत पाणी उपलब्ध असेल तर अशा शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, हिरवळी खताकडे विशेष लक्ष देणं खूप गरजेचं आहे. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये ताग, ढिंचा हे पिकांची लागवड केली पाहिजे आणि लागवड केल्यानंतर ज्यावेळी फुलोऱ्याच्या कालावधीमध्ये ही जमिनीमध्ये गाडली पाहिजे. गाडल्यामुळे काय होतं की हे जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने कुजतं आणि जमिनीमध्ये आपल्याला सेंद्रिय खताची उपलब्धता त्या जमिनीमध्ये मिळते. त्याचबरोबर खताचे जे फायदे आहेत म्हणजे जलधारण क्षमता, उत्पादन वाढीसाठी याचे फायदे होऊ शकतात.
बीज प्रक्रिया म्हणजे पेरणी करण्यापूर्वी बियाण्यावर विशेष प्रक्रिया करणं. ही लागवडीपूर्वी करावयाची सोपी पण परिणामकारक प्रक्रिया आहे. याचं महत्त्व म्हणजे बियाणं रोगांपासून आणि किडीपासून सुरक्षित राहतं, त्याच्या अंकुरण्याची क्षमता वाढते. पिकांमधील प्रतिकार क्षमता वाढल्यामुळे तदनंतरच्या कीटकनाशक फवारणीच्या खर्चात बचत होते.
बीज प्रक्रियेमध्ये कुठलेही रोगांवर नियंत्रण करण्यासाठी, बुरशीजन्य रोग रोगांवर नियंत्रण करण्यासाठी बीज प्रक्रिया करणे खूप गरजेचं आहे. हवेतील नत्र स्थिरीकरण करण्यासाठी जीवाणू प्रक्रिया करणे गरजेचं आहे. तर अशा वेळेस आपण पी एस बी, ओझोटोबॅक्टर अशा बियाण्याची खरेदी करणे करून ठेवावी. त्याचबरोबर जे द्विदल बियाणे असेल त्याच्यासाठी रायझोबियम प्रक्रिया केली तर उत्पादन वाढीसाठी बरंच आपल्याला याच्यामध्ये मदत होऊ शकते. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की ज्यावेळेस आपण बुरशीजन्य औषधं आहेत, खरीप हंगाम सुरू होण्यापूर्वीच आपल्याला काय करायचे, खरेदी करून ठेवायचे आहेत.
शेतात वाढलेलं तण पिकांशी पाणी, अन्न आणि सूर्यप्रकाश यासाठी स्पर्धा करतं, ज्यामुळे पिकांची वाढ नीट होत नाही, उत्पादन घटतं. पारंपरिक पद्धतीने पूर्णपणे तण नियंत्रण होतच असं नाही, म्हणून योग्य त्यावेळी योग्य पद्धती वापरून शेतकऱ्यांनी तणनाशकांचा वापर करावा.
तण नियंत्रण बद्दल बघायला गेलं तर ज्यावेळेस आपण जमिनीची मशागत करतो अशा वेळेस अशा वेळेस बऱ्याच वेळेस आपण हा भाग कव्हर केलेलाच आहे. पण बघायला गेलं की आपल्याकडे काही जे शेतकरी आहे भातवड करत असताना ही जी पद्धत आहे ही अधिक कष्ट आणि खर्चिक आहे आणि पर्यावरणाला हानिकारकसुद्धा आहे आणि याच्यामुळे प्रदूषण होतं. तर अशा वेळेस आपल्याला तणनाशक जे आहे वापरणे खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी पेंडामिथेलिन जे औषध असेल तणनाशक ते खरेदी करून ठेवणे शेतकऱ्यांनी गरजेचं आहे. आता हे वापर कशा पद्धतीने केलं पाहिजे की ज्यावेळेस जमिनीमध्ये ओलावा असेल तर ओलावा असताना आपल्याला काय करायचं आहे, ह्या तणनाशकाची फवारणी करायची आहे. आता फवारणी करताना आपल्याला मागे मागे येत फवारणी करायची आहे, जेणेकरून जे फवारणी केलेला जो भाग आहे तो पायाखाली तुडवला जाणार नाही, याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तर तणनाशकची फवारणी केल्यामुळे काय होतं की कमीत कमी वीस ते पंचवीस दिवस काय करू शकतो आपण तणावावर नियंत्रण करू शकतो.
या हंगामात पशुधनाची काळजी घेणं आवश्यक आहे. जनावरांना विविध समस्यांचा सामना या काळात करावा लागतो. यामुळे पावसाळ्यात गोठ्यांच्या स्वच्छतेबरोबर जनावरांना संतुलित आणि पौष्टिक आहार द्यावा. जी वैरण आपल्या पशुधनाला देणार आहोत त्याची योग्य साठवणूक करावी.
ज्या शेतकऱ्यांकडे बैल गुरं असतील तर त्यांनी वैरण जे आहे ते सुरक्षित ठिकाणी ठेवलं गरजेचं आहे, जेणेकरून पावसामध्ये ते खराब होणार नाही. जळाऊ लाकडं असतील ते ठेवणे ठेवणे गरजेचं आहे की पावसामध्ये खराब होणार नाही. ह्या गोष्टीकडे सुद्धा शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेतली पाहिजे.
फळबाग लागवड म्हणजे शेतकऱ्यांसाठी शाश्वत उत्पन्नाचा स्रोत. एकदा लागवड केली की अनेक वर्ष फळझाडांपासून उत्पन्न मिळत राहतं. त्यामुळे कित्येक शेतकरी खरीप हंगामात या पिकाच्या लागवडीकडे वळतात. या पिकांच्या लागवडीसाठीही पूर्व मशागतीचं महत्त्व सांगितलेलं आहे.
फळबाग लागवडबद्दल पूर्व पूर्व मशागतबद्दल बघायला गेलं तर त्यासाठी सुद्धा आपल्याला तयारी करणे खूप गरजेचं आहे. ज्या क्षेत्रावर समज तुम्ही फळबाग लागवड करणार असाल, म्हणजे उदाहरणार्थ आंबा, काजू, चिक्कू किंवा इतर जे फळझाडं आहेत, तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं, जे क्षेत्र आहे ते पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काय जंगल असतील, झुडपं असतील ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि विद्यापीठाने दिलेल्या शिफारशीनुसार आपल्याला काय करायचं आहे, ते खड्डे खणून घ्यायचे आहेत. खड्डे खणून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला शेणखत असेल, सुप सुपला खत असेल ते मातीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. विद्यापीठाने जे काही अंतर दिलेले आहे त्या अंतरावर आपण खड्डे खणून झाल्यानंतर पुढे आपल्याला कलमे खरेदी करताना विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र किंवा शासकीय रोपवाटिकेकडूनच आपल्याला काय करायचं आहे, कलमे खरेदी करायचे आहेत. तर अशा पद्धतीने खरीप हंगामाची शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर नक्कीच जो त्रास आणि जी घाई गडबड होते ती शेतकऱ्यांना होणार नाही आणि पीक व्यवस्थापन, मशागतीचे कामं, अवजारांचे कामं, हे जे काही कामं आहेत ते आपल्याला वेळेनुसार आपण काय करू शकतो, पूर्णपणे करू शकतो.
खरीप हंगामातील पिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी पेरणीची वेळ साधता यायला हवी. त्यासाठी पूर्वतयारी आणि पिकांचं नियोजन करायला हवं. या बाबतीत कृषी विज्ञान केंद्राकडून शेतकऱ्यांनी मार्गदर्शन घ्यावं असं प्रशांत वरठा म्हणतात.
शेतकऱ्यांनो, आज आपण खरीप हंगामाची पूर्वतयारी ह्या विषयाबद्दल सविस्तर माहिती करून घेतलेली आहे. यामध्ये आपण नांगरट असेल, अवजारांची काळजी असेल, तण नियंत्रण असेल, रोप रोपवाटिका पूर्व पूर्वनियोजन असेल, अशा पद्धतींचं आपण काय केलं, सविस्तर माहिती घेतलेली आहे. तरी तुम्हाला अधिक माहितीसाठी कृषी विज्ञ विज्ञान केंद्र कोसबाड हिल तुम्ही संपर्क करू शकतात. तसेच महाराष्ट्रातील जे काही युनिव्हर्सिटी असतील, शासकीय कृषी विभाग असतील, त्यांच्याशीसुद्धा तुम्ही संपर्क करून अधिक माहिती तुम्हाला तिथे उपलब्ध मिळू शकते. धन्यवाद.
हवामान बदल, पावसाचा अनियमितपणा, वाढतं तापमान, योग्य बाजारभावाचा अभाव आदी समस्यांचा भार कृषी क्षेत्रावर पडत आहे. त्यामुळे या खरीप हंगामात प्रत्येक शेतकऱ्याने जमिनीच्या नांगरणीपासून ते पीक पेरणीपर्यंतची मशागत, सुधारित बियाणं, योग्य आणि संतुलित खतांचा वापर आणि सुधारित तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यास हा हंगाम शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या यशदायी ठरेल.